नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. तथागत गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्त मंगलमैत्री फेरीचे आयोजन. नांदुरा, दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी शाक्यसिंह तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तराव्या जयंतीनिमित्त मंगलमैत्री फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक वार्ड क्रमांक चौदा येथील बुद्ध विहारापासून दिनांक मे बाराला सकाळी आठ वाजता मंगलमैत्री फेरीला सुरुवात होईल व भीमनगर येथील बुद्ध विहारावर या मंगल मैत्री फेरीचा समारोप होईल. या मंगल मैत्री फेरीत उपासक व उपासिका यांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन सार्वजनिक बुद्ध जयंती उत्सव समितीच्या वतीने तुकाराम रोकडे, गणेश बांगर, दादाराव हिरोळे, प्राध्यापक विलास आठवले, पी डी सरदार, शालिग्राम हेलोडे, भीमराव वाकोडे, अजाबराव गाडे, गोविंदा वाघ, प्रकाश वाकोडे, प्रकाश बरडे यांनी केले आहे.